वेळेला चहा पाहिजे, पण चहाला काही वेळ नसतो, असंच आहे बरं का. मला तर चहा प्रचंड आवडते. तुम्हाला आवडते का नाही मला माहिती नाही, पण मला तर खूप आवडते. त्यातच आज मी बासुंदी चहा केलेली आहे. खूप टेस्टी आणि खूप छान झालेली आहे. चला तर मग मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. हो, मी आज बासुंदी चहा बनवली आहे म्हणूनच तुम्हाला मी दाखवली ही रेसिपी. पावसाळा चालू आहे, आता कंटिन्यू चहा आपल्या घरात बनणार. चला तर मग मी तुम्हाला साहित्य सांगते. हे एक जायफळ घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता, कुठे पण दुकानामध्ये अवेलेबल असतं. त्यानंतर मी इलायची घेतलेली आहे. हे इलायची असंच घ्यायचं, एक 25 ते 30 इलायची आहेत. त्यानंतर मी हे सुंठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एवढंच साहित्य लागतं, जास्त लागत नाही. सर्वात आपण जायफळला जर थोडंसं बारीक करून घ्यायचं, कारण की ते मिक्सरमध्ये एवढं मोठं नीट व्यवस्थित वाटलं जात नाही, मग थोडंसं मी बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये मी सर्वात आधी सुंठ टाकत आहे. त्यानंतर त्यामध्ये मी विलायची टाकून देते. त्यानंतर मी जे बारीक वाटलेलं असं थोडंसं मोठं मोठं आहे ना जायफळ, ते टाकून देणार आहे. आणि आता आपण याची सर्व एकदम बारीक अशी पावडर बनवून घेणार आहोत. तुम्ही ही पावडर एक महिना जरी स्टोअर करून ठेवलं तर याला काहीच होत नाही. एकदम हवाबंद डब्यात ठेवून द्यायचं. तुम्हाला जेव्हा चहा करायची आहे त्यावेळेस तुम्ही ही पावडर त्या चहामध्ये टाकून बासुंदी चहा पिऊ शकता. चला मग मी याला मिक्सरला लावून घेते. हे बघा, मस्त आता पावडर तयार झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते, एकदम बारीक अशी झालेली आहे. त्यानंतर मी एका छोट्या काचेच्या बॉटलीमध्ये हे भरून घेणार आहे, कारण की मी वरचीवर बनवत राहते, असं एकदा जास्त बनवून ठेवत नाही. तुम्ही बघू शकता, ही अर्धी बॉटल भरलेली आहे. याचं झाकण बंद करून ठेवून द्यायचं. आपल्याला जेव्हा चहा प्यायचं तेव्हा काढून घ्यायचं. त्यानंतर मी 2 कप चहा बनवणार आहे, त्याच्यासाठी मी 2.5 कप दूध घेतलेलं. आपल्याला चहा शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे ते अर्धा कप जे दूध आहे ना आटलं जातं, म्हणून मी 2.5 कप घेतलेलं. गॅस पेटवून पातेलं गॅसवरती ठेवलं. आता यामध्ये मी चहापत्ती टाकणार आहे. एक 2 चम्मच चहापत्ती टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जशी चहा पाहिजे लाल कमी लालची तसं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी 3 चम्मच साखर टाकून देत आहे. साखर पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, त्यामध्ये तुम्हाला किती गोड लागते त्याप्रमाणे. त्यानंतर जे आपण पावडर तयार केलो आहोत ना बासुंदी पावडर, तेच टाकून द्यायचं. 1 चम्मच टाकून दिलेला आहे मी. आता छान चहा शिजवून घ्यायचा, एक 2-3 मिनिट असं याला फिरवत राहायचं आणि एकदम अशी घट्ट होती चहा. एक 2-3 मिनिट छान गॅसवरती उकळू द्यायचं, त्याला असं फिरवत राहायचं. तुम्ही बघू शकता चहाला मी कसं हलवत आहे ते तसंच हलवत राहायचं. छान चहाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. वास तर खूप छान येत आहे आणि बाहेर पाऊस चालू आहे आणि ही चहा म्हटल्यावर खूप छान एन्जॉय होतं. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही चहा. बाहेर तुम्ही खूप चहा पिता, कित्येक चहा भेट, चहाचे ब्रँड आलेले आहेत, पण आपण जर ही अशीच जर घरी एकदा करून पिलं तर बाहेर पण जाणार नाही. तुम्ही बघा एकदा, तुम्हाला आवडली तर. मी हे चहा आता ओतून घेणार आहे एका कपामध्ये. हे बघा, मस्त अशी चहा झालेली आहे आपली. या तुम्ही पण चहा प्यायला.
वास तर इतका भारी येत आहे ना चहाचा, सांगूच नका, एकदम भारी असा वास येत आहे. मी 2 कप चहा बनवली, हे बघा 2 कपच चहा झालेला आहे. त्यानंतर मी आता याला ट्रेमध्ये ठेवून मी आणि आहो दोघं मिळून घेणार आहोत. चला तर मग तुम्हाला या चहाची जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.